सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांची अखेर कर्जमाफी, तर या पात्र शेतकऱ्यांची तर ती यादी कशा पद्धतीने पाहायची आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता कर्जमाफीबद्दल एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. ज्यांना कोणाला कर्जमाफीबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम यादी पाहण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. ज्यांना कोणाला कर्ज घ्यायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला C S C log in या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डिजिटल सेवा पोर्टल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून आपलं जे की तुम्हाला इथं दिसत अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर आपण यामध्ये आता एंटर झालेलो आहोत. सर्वप्रथम आता आपल्याला जे काही कर्जमाफीची यादी पाहिजे असेल तर तुम्हाला इथं या पोर्टलवरून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे कर्जमाफीबद्दल संपूर्ण माहिती इथून बघू शकता. तर तुम्हाला कशा पद्धतीने कर्जमाफी इथं दिली जाते. त्यानंतर कर्ज प्रोत्साहन, तर शेतकऱ्यांना कशा पद्धतीने इथं कर्ज दिले जाते, तर पन्नास हजार रुपयापर्यंत जे की कर्ज इथं शेतकऱ्यांना दिले जाते, वाढीव दराने सुद्धा त्यांना इथं कर्ज मिळते. तर इथं आता आपण या पोर्टलवरती आलेलो आहोत. तर इथं तुम्हाला पी एम असं टाकायचं आहे. तर आता आपल्याला सर्च बॉक्समध्ये एम जे टाकायचं आहे. एम जे टाकल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल M J E K Y C दोन हजार एकोणीस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लिस्टचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला यादी इथं आलेली आहे आता. तर यामध्ये जे की आर्णी आहे, बाबुळगाव आहे, दारव्हा आहे, डिग्रस आहे, घाटंजी आहे, तर इथं महागाव आहे, तर इथं पुसद. तर तुमचा जो काही जिल्हा येते तर जिल्हा सिलेक्ट करून घ्या. तर त्या जिल्ह्यांमध्ये जे काही तालुके आहे तर वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या याद्या इथं अपडेट झालेल्या आहेत. तर त्यामध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. सर्वप्रथम एखाद्या डेमोसाठी आपण गाव सिलेक्ट करू. आर्णी आपण इथं सिलेक्ट केलेलं आहे. तर आर्णी इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला चेक बॉक्स येईल, ते चेक बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला त्याची जी काही डाउनलोड आहे ते डाउनलोड इथं तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. त्यानंतर ज्यावरती आपल्याला पाहिजे असेल, डिग्रसचं पाहिजे असेल तर इथं डाउनलोडचं ऑप्शन इथं येऊन जाईल. तर इथं मी डिग्रसवरती जसं क्लिक करीत चेक बॉक्सवरती तर इथं बघू शकता डाउनलोडची इथं आलेली आहे. मी जसं डाउनलोडवरती क्लिक कराल तर जी काही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये इथं डाउनलोड होऊन जाईल. तर तिथून तुम्ही तुमच्या त्यामध्ये नाव आहे की नाही यादीमध्ये चेक करून घ्यायचं आहे. तर इथं डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं डाउनलोडिंग सुरू झालेली आहे. इथं डाउनलोडसुद्धा इथं झालेलं आहे. तर इथं चेक करून घ्या सर्वप्रथम तुम्हाला यामध्ये कोणाचे नाव आहे काय आहे.
त्याचप्रमाणे अकाउंट नंबर, त्यानंतर किती मिळालेलं आहे, किती कर्जमाफी इथं झालेली आहे, त्या शेतकऱ्यांना किती आतापर्यंत मिळालेलं होतं, कोणत्या तारखेला, ते डेटसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्या डिग्रसमध्ये कोणकोणते गावाचे नाव आहेत ते गावाचे नावसुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल. तर इथं तुम्ही गावाची व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादीसुद्धा चेक करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर, अकाउंट नंबर, त्याचप्रमाणे त्यांनी कोणत्या तारखेला जे काही लोन केलेलं होतं म्हणजे कर्ज घेतलेलं होतं ते दाखवेल. सर्व डिटेल तुम्हाला इथून बघायला मिळतील. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या चॅनलला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.